शेतकरी मित्रांनो, आपण ग्लोबल वॉ वॉर्मिंगच्या कचाट्यात आता ऑलरेडी आलेलोच आहोत. आणि यावर्षीच आपण दोन हजार पंचवीसमध्ये पाहिलं की मराठवाडा असो की पंजाब असो, ढगफुटीसारख्या प्रकारांनी जनजीवन अस्वस्थ झालेलं आहे. असं असलं तरीही बिना खत शेती कशी होऊ शकते हे जर आपण समजून घेतलं, कारण आज भारताची चौदा कोटी हेक्टर शंभर टक्के शेती या रासायनिक खतांनी आणि कीटकनाशकांनी निर्जीव झालेली आहे. आणि म्हणून आता सर्व कसे तोंड इळीमिळी गुपचिडीसारखे बसलेले आहेत. कृषी क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात आपल्याला सर्वच बदल करावे लागतील. आणि आजचा जो लेख क्रमांक पंधरा आहे हा मी जेव्हा माढा येथे होतो तेव्हा मला खूप वाटायचं की हे माझ्या मराठी लोकांना मराठी भाषेत शेतकरी माणसाला कसं ज्ञान मिळेल. तर आज आपला हा सुभाष पाळेकर याच्या आपण जीवन कहाणीच थोडक्यामध्ये या निमित्तानं ऐकणार आहोत आणि ती कथासारखी कथाच आहे. आणि म्हणून मी हे पेजनी हा एक वेगळा भाग करतो आणि माझ्या बोलीभाषेत हा लेख सांगत आहो. तर हा सुभाष पाळेकर विद्यार्थी जेव्हा एकोणीसशे अडुसष्ट ते एकाहत्तरपर्यंत कॉलेजमध्ये ॲग्रिकल्चर शिकत होते, तर त्यांनी आदिवासी क्षेत्रामध्ये जंगलाचा लोकजीवनावर काय परिणाम आदिवासींवर असा प्रोजेक्ट घेतला. आणि मग तिथं त्यांना त्या आदिवासी जंगलाने आत्मज्ञान दिलं की बघ सुभाष, माझ्याकडे कुठलंच रासायनिक खत कीटकनाशक नाही आणि तरीही ही झाडं मजबूत आणि चांगली आणि मस्त आहेत पिकं. आणि मग त्याने हा प्रश्न जेव्हा त्यांचे प्रिन्सिपॉल उलेमालेंना विचारला तर ते बोलले की मला यातलं काही माहीत नाही, मला जे शिकवलं ते मी शिकवतो. आणि पहा शेतकरी मित्रांनो, या माणसाने तिसऱ्या वर्षाला कृषी शिक्षण सोडून दिलं आणि जीवनभर आपलं चंदनासारखा झिजून तुमच्या आपल्यासाठी त्यांनी हे व्रत स्वीकारलं.
जाऊ दे, हे पसारा दिसला मला म्हणून मी आवाज.
यांच्या लेखात आपल्याला दिसतं की पुढे यांना हे मानधनसुद्धा घेत नाहीत, फक्त शिकवायचं काम करतात, माहिती देतात. आणि जे भारतमाता निष्ठावान लोक आहेत ते दुःखच भोगतात, मग ते वीर सावरकर असो की सुभाषचंद्र बोस की बाबासाहेब.
तर असं हे चिंतनात असताना यांना त्यांनी वर्ष पण लिहिलं ते मी विसरलो. रस्त्यानं जात असताना गाईचं शेण दिसलं आणि त्याच्या भोवती आपले गांडूळ आणि लहान लहान किडे दिसले, जे जमिनीत छोटे छोटे शेणखत घेऊन जात होते. आणि मग इथे त्यांना आत्मज्ञान झालं आणि त्यांनी शोध लावला की या शेणात एका ग्रॅममध्ये तीनशे ते चारशे कोटी जीवाणू आहेत आणि एक एकर शेतीला हे जीवाणू पुरवण्यासाठी फक्त दहा किलो शेण पाहिजे, दहा किलो मूत्र, बेसन गुळ एवढंच आवश्यक आहे.
आईने बांधला आता नाही, मला तिथं ताट वाढून जेवण करायचं आहे यार.
त्यामुळे जे आपण जीवामृत टाकतो ते खत नसून ते जीवाणू पुरवणारं साठा म्हणून आहे.
आई, हे फेकायचं आहे का हो? हे मी ते मला दिसलं त्या पानावर पण ते अं, आईच्या पानाच्या याच्यावर पण हे दिसलं मला.
तर अशा रीतीनं त्यांनी त्यांच्या आईला खूप खुशी झाली, तिने त्या दिवशी त्यांना पुरणपोळ्या खाऊ घातल्या.
नाही नाही, ते जे ते जे खाली पडलं होतं ना, ते उचलून मी ठेवलं तिथं वर.
आणि म्हणून हा लेख अत्यंत पेज टू पेज अभ्यास करा, ही त्याची एक प्र प्रस्तावना म्हणूया.
मला तुमच्या बेडरूम मध्ये लयच दिसलं ते पसारा. तो तर आवरला, तो ठेवला, तो त्या पानावर ते घाणेरडा कपडा दिसला.
एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो.